चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक आनंदाची वार्ता आली आहे, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1000ची तेजी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित झाला की बांगलादेशमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता 1000ची तेजी. आणि महत्त्वाची गोष्ट की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 1000ची तेजी येण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच सवाल उत्पन्न झाला असेल आणि आपल्या सर्वांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एकीकडे प्रोत्साहन मिळतंय तर दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं आपल्या सर्वांना नवनवीन व्हिडिओज हे वेळेवरती बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता.
जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार 1000ची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झाला आहे की बांगलादेशमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात लवकरच येणार या ठिकाणी 1000ची तेजी. आणि मग आपल्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला की या 1000च्या तेजीसाठी आणखीन आपल्याला या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता देऊन टाकतो या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामधून आता बांगलादेशला कांद्याची निर्यात सुरू झाली. आपण बघितलं की मागच्या 2-3 महिन्यापासून देशांतर्गत बाजारामध्ये सातत्यानं कांद्याचा बाजारभाव हा दबावात होता. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश हे होतं. कारण बांगलादेशची कांदा आयात बंद होती, त्यामुळं मागणी त्या प्रमाणात नव्हती, म्हणून कांद्याचा बाजारभाव कुठेतरी दबावात होता. पण लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशची कांदा खरेदी अखेर सुरू झाली आहे. पण या ठिकाणी लक्षात घ्या की बांगलादेश हा दरवर्षी 8 ते 9 लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा खरेदी हा या ठिकाणी करत असतो. पण यंदाच्या वर्षी बांगलादेशची कांदा खरेदी फार उशिरानं सुरू झाल्यामुळे आता बांगलादेशची कांदा खरेदी 5 ते 6 लाख मेट्रिक टनांच्या आसपास होऊ शकते. पण इथं जमेचा मुद्दा काय तुम्हाला समजावून सांगतो की बांगलादेशची खरेदी 5-6 लाख मेट्रिक टनच होईल, पण ही खरेदी सप्टेंबर महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. आणि सप्टेंबर महिन्यात अचानक मागणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, याच्यामुळे कुठेतरी मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हाच गॅप सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला 1000ची तेजी प्रदान करणार आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी 15 सप्टेंबरपर्यंत बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात आपल्याला 1000ची तेजी येताना दिसू शकते. याचा अर्थ आपल्याला पुढील 3 ते 4 आठवड्यामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 2500 पार आणि त्याच्यानंतर 3000 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. विक्रीचा विचार आपल्या मनात येणं साहजिक आहे, तर तुम्हाला सांगतो काय टेन्शन घ्यायचं नाही. कांद्याचा भाव आपल्याला 2500च्या आसपास पोहोचताना दिसला की तिथून कांदा विक्री सुरू करायची आणि त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. या ठिकाणी आता सतत तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.